प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी ध्वजारोहण प्रसंगी हेतू पुरस्तरपणे जातीय भावनेतून भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव न घेतल्याने त्यांच्यावर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी भारतीय दलित प्रांताच्या वतीने विभागीय आयुक्तांमार्फत राज्याच्या मुख्यमंत्र्यांना करण्यात आली आहे महात्मा ज्योतिबा विजय असो छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो छत्रपती शाहू महाराजांचा विजय असो गिरीश मुख्यमंत्र्यांना त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांना त्यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांना त्यांचा राजीनामा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय क्रांतीवीर महात्मावतीबा फुल्यांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शाहू महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय दणित पंतरचा भारतीय दडित पंतरचा भारतीय दणित पांतरचा ग्रीस महाजन यांची आकारपट्टी झाली झाली महाजन यांची आकारपट्टी झारी कशी नाही झाली कशी नाही टाकर बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय दलित पैंथरचा आज भारतीय दलित पांथर या सामाजिक संघटनेच्या वतीने बालक नाशिक गिरीश महाजन साहेब यांना जे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी आपल्या भाषणामध्ये झेंडा वंदनेच्या वेळेस सर्व महापुरुषांची नावं घेतली परंतु ज्या महामानवानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस या देशाचं संविधान लिहिलं एकोणीसशे पन्नास ला त्याचा अंमल झाला आणि त्या संविधानावर हा देश चालत आहे परंतु सत्तेचा माज चढलेल्या पालकमंत्री ग्रीस महाजन यांना जाणीवपूर्वक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या संविधान दिनाच्या दिवशी घेतलं नाही त्याचा मी धिक्कार करतो आणि वन विभागाच्या वन अधिकारी माधुरी जाधव यांना त्यावेळेस विचारणा करत असताना पोलिसांनी त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला त्याही घटनेचा मी धिक्कार करतो की त्या भीम मोठ धाडस करून कॅबिनेट मंत्री पालकमंत्री गिरीश महाजन यांना जबाब विचारला तर त्यांना मध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आर शपथविधी घेत असताना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावं लागतं या घटनेवर हे राज्य चाललेलं आहे हा देश चाललेला आहे आणि जाणीवपूर्वक आपण त्या महामानवाचं नाव घेत नाही म्हणून पालकमंत्री गिरीश महाजन यांचा त्रिवार मी धिक्कार करतो आणि या राज्यातले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आयुक्ताच्या मार्फत त्यांना पदाहून बडतरप करण्यात यावं तात्काळ त्यांचा राजीनामा घेण्यात यावा आणि त्यांना पदमुक्त करण्यात यावं अशी भारतीय दलितांतरी या सामाजिक संघटनेच्या वतीनं आज विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊ